अध्यक्ष महोदय, सांगली जिल्ह्याच्या मातीतून अनेक लोक या ठिकाणी महाराष्ट्राच्या भूमीमध्ये ज्यांनी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कौतुक कौतुकास्पद काम केले अशी निर्माण झाले. त्यामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा आवर्जून उल्लेख केला. वाटेगाव इथे या ठिकाणी त्यांचं स्मारक उभं केले जाईल. अध्यक्ष महोदय, मला विधान विधिमंडळात आमदार होऊन गेले सहा वर्ष झाले. सहा वर्षाच्या प्रत्येक अर्थसंकल्पामध्ये त्याचा उल्लेख केला जातो. गदिमा माडगुळांचा या ठिकाणी स्मारक उभं केलं जाईल. यशवंतराव चव्हाण साहेबांच्या स्मारकाला, त्यांच्या जन्म असणाऱ्या गावाला, देवराष्ट्राला, दादांना मी आपल्याला विभागीय बैठकीत विनंती केली की जेव्हा शंभर वर्ष पूर्ण झाले होते तेव्हा खुद्द शरद पवारजी साहेब असतील, स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेब आणि तुम्ही स्वतः पुढाकार घेऊन त्या गावाला आणि त्या स्मारकाला प्रचंड मोठी मदत केली. परंतु आता ती घटना होऊन पंचवीस वर्ष झाली आहे. त्या गावातले काही गोष्टी आम्हाला त्याची सुधारणा करायची आणि म्हणून कुठेतरी जुन्या स्मारकांना, या सर्व स्मारकांना एकदा आपण निधी देतो, त्याच्यानंतर तो निधी वेळेत त्याचा उपयोग केला जातो का आणि तो उपयोग झाल्यानंतर सुद्धा ज्याची मेंटेनन्सची खर्चाची वेळ येते त्याच्या बाबतीत ही दादा आपण कुठेतरी त्याची तरतूद करावी अशी माझी एक नम्र विनंती.